नमस्कार, नमस्कार। स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती श्री शंकराचे भजन आज आपण सादर करीत आहोत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका सुटला सुटला माझा माझा पदर पदर बाय बाय नव्हते नव्हते पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते म्हणात पूजे पूजेसाठी जाते मी म्हणत शंकराच्या पूजेसाठी जाते मी सुटला पदर बाय मी नव्हते शंकराच्या पूजेसाठी जाते म्हणात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते बनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात भस्म घेते गंध घेते भस्म घेते गंध घेते घेते गे मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात बेल घेते फूल घेते घेते मी ाच्या जा पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पगर बाय मी नव्हते म्हणत शंकराच्या जा पूजेसाठी जाते वनात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात ता गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात ता शंकराच्या जा पूजेसाठी जाते मी म्हणा सुटला माझा पदर बाई मी नव्हते भाणत सुटला माझा पदर बाई मी नव्हते भाणत शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात